नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
अब्दुललाट येथील छत्रपती शाहू क्रीडांगण प्रांगणात प्रथम ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न. अब्दुललाट परिसरातील खेळाडूंसाठी छत्रपती शाहू क्रीडांगण स्थापनेसाठी गेली 20 वर्ष अहोरात्र परिश्रम घेत इंदिरानगर, शाहूनगर, गणेशनगर परिसरातील क्रीडाप्रेमींच्या वतीने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत ध्वजारोहणाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चैतन्य पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचे सैनिकी बँडचे संचलनही घेण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले व प्रतिमा पूजन करून मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत व ध्वजगीत घेऊन राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. या प्रसंगी चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाचे chairman doctor Dasharath Kale sir, Chaitanya public स्कूलचे मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर, तसेच क्रीडांगणाचे वसंत कुरुंदवाडे, विनोद आसुरी, अजित कांबळे, होमगार्ड भरत कदम, मिलिटरीमन राकेश निर्मळ, MSFचे जवान सूरज कांबळे, मच्छिंद्र सलगर, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य संजय पाटील, दिलीप भोसले, दिलीप कदम, ग्रामपंचायत सदस्य वर्षा कदम, माधुरी मिसाळ, त्याचबरोबर राजेखान शेख, मिलिंद कुर्णे यांचीसह चैतन्य पब्लिक स्कूलची सर्व अध्यापक, विद्यार्थी, क्रीडाप्रेमी, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, आशा सेविका, खेळाडू, क्रीडांगणाचे कार्यकर्ते, क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने डॉक्टर दशरथ काळे सर यांच्या अधिपत्याखाली क्रीडांगण प्रांगणात कूप नलिकेचे भूमिपूजन करण्यात आले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आपण थेट दृश्य बघत आहोत फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. चैतन्य पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांची संचलन या मैदानावर होतानाचे आपण थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही बघत आहात फक्त शिवराज न्यूज. 26 जानेवारी 2025, भारत देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन आज अब्दुललाट येथील या प्रांगणात संपन्न होत आहे. या निमित्ताने या चैतन्य पब्लिक स्कूलचे विद्यार्थी मानवंदना देत हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचीच प्रतीक म्हणून ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम घेण्यात आला. आपण नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत रहा ताज्या घडामोडीसाठी महाराष्ट्राचा नवा ब्रँड फक्त शिवराजी न्यूज. कूपनलिकेच्या भूमिपूजनाच्या वेळी आशा सेविकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आज कूपनलिकेचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. बघत राहा फक्त शिवराज न्यूज.